महाराष्ट्रात सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहेत. मतदान अगदी एका दिवसावर येऊन ठेपलेलं असताना प्रचारासाठी सेलिब्रिटी, इन्फ्लुएन्सर आपलं मत मांडत आहेत. काही सेलिब्रिटींनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून आपल्या आवडीच्या पक्षाला मतदान करण्याचं आव्हान दिलं आहे, तर काहींनी व्हिडिओ शेअर करत पक्षाला थेट पाठिंबा दर्शवला आहे. अशातच महायुतीला वोट करा असं आव्हान करत एक व्हिडिओ पोस्ट केल्याने अभिनेत्री सायली संजीव हिला ट्रोल केला आहे. राज्यात सोयाबीन हमीभावाचा मुद्दा तापत असताना शेतकऱ्यांना भाजप सरकारनं सुरक्षितता मिळवून दिल्याचं सांगत महायुतीला वोट करण्याचं सांगितल्याने अभिनेत्री सायली संजीव हिला कमेंटमध्ये अनफॉलो असं लिहित ट्रोल केल्याचं दृश्य आहे. तर काहींनी शेतकऱ्यांच्या समस्या सुटतील असं म्हणत आशाही व्यक्त केल्या आहेत. भाजप सरकार आपल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभारलंय. भाजप सरकार शेतकऱ्यांना दिलेली वचनं पूर्ण करत असल्याने त्यांच्या अडचणी खऱ्या अर्थाने दूर होण्यास मदत होते. संपूर्ण कर्जमाफी, किसान सन्मान अशा योजनांमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावलं आहे, असं म्हणत यंदाच्या निवडणुकीत भाजपला मतदान करा असं आवाहन अभिनेत्री सायली संजीवने केलं. सायली संजीवच्या या प्रचारात्मक व्हिडिओवर अनेकांनी तू अभिनेत्री म्हणून आम्हाला आवडतेस, पण पक्षाचा राजकीय अजेंडा पुढे करत आपली प्रतिमा मलिन करून घेऊ नयेस. सायली संजीव, तू अभिनेत्री म्हणून तुझा रिस्पेक्ट करतो, पण तू राजकारणात पडू नकोस, अशा प्रकारच्या कमेंट तिचे चाहते या व्हिडिओवर करत आहेत. तर अनेकांनी या व्हिडिओवर तिला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. तर काही दिवसापूर्वी अभिनेत्री सायली संजीवने मनसेला पाठिंबा दिल्याचं दिसलं होतं. अमित ठाकरे यांचा फोटो शेअर करत निवडणुकीत उतरत असल्याबद्दल मी खूप आनंदी आहे असं म्हटलं होतं. तर आता महायुतीला पाठिंबा द्या असं म्हणत तिने शेतकऱ्यांची बाजू आणि भाजपच्या योजना सांगत उचलून धरल्यानं चर्चा होत आहेत. याच कारणामुळे अभिनेत्री सायली संजीव हिला चांगलंच ट्रोल केलं जातंय. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठी वूडला सबस्क्राईब करायला विसरू नका.